नंदुरबार हिट अँड रन कायद्याविरोधात टॅक्सी चालक मालक संघटनेच्या वतीने पुकारण्यात आला बंद. नंदुरबार सह तळोदा येथे हिट अँड रन कायद्याविरोधात टॅक्सी चालक मालक संघटनेच्या वतीने आज बंद पुकारण्यात आला. तसेच कायद्याच्या विरोधात टॅक्सी चालक मालक संघटनेचे अध्यक्ष अजय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तळोदा येथील तहसीलदार यांना लेखी निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात हिट अँड रन कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी टॅक्सी चालक मालक संघटनेचे उपाध्यक्ष मोहन कोळी, झहिरुद्दीन शेख, विनोद वाघ, संजय तांबोळी, हासिम मलक, राकेश पाटील, हेमंत कलाल, मनसुख चव्हाण आदींसह संघटनेचे सदस्य उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी राहुल शिवदे, तळोदा, जिल्हा नंदुरबार.
चालकांविरुद्ध हिट अँड रन हा जो कायदा पास गव्हर्नमेंट करत आहे त्याच्या विरोधात आम्ही हे निवेदन देऊन राहिलो. आमचे टॅक्सी युनियनचे अध्यक्ष आणि आम्ही सर्व टॅक्सी मालक चालक संघटनेने हे निवेदन साहेबांना दिलेलं आहे. याच्यावर ही कारवाई व्हावी किंवा याच्यात काय थोडाफार फेरबदल व्हावा याच्यासाठी निवेदन सादर करण्यात येत आहे.
आज आपण संप पुकारलाय, नेमकं काय कारण आहे?
संप पुकारण्याचं कारण आज शासनाने जो केंद्र शासनाने नवीन नियम बनवला हिट अँड रन कायद्याचा, तो आम्हा ड्राय ड्रायव्हर लोकांना सर्वांना सा हे होणार नाही म्हणून आम्हाला संप करावा लागतो.
किती दिवस संप करणार?
ते आज संध्याकाळी आम्ही ठरवू, नाही तर मग आम्हाला बेमुदत संप करावा लागेल.
Loknayak news.